मंडळी, तुमचे पण शेवाचे लाडू बिघडतात का किंवा ते कडक होतात? अहो, असं होऊ नये म्हणून वापरा ना मी सांगते त्या या खास टीप जर तुम्ही वापरल्या तर तुमचा लाडू अजिबात बिघडणार नाही किंवा तुमचा लाडू असा कडकसुद्धा होणार नाही. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा आज आपण शेवाचा लाडू बनवतोय. प्रत्यक्षात जर हा शेवाचा लाडू कोणाला खायला टेस्ट करायला दिला तर त्याला खाताना ओळखूसुद्धा येणार नाही की हा शेवाचा लाडू बनवलाय. अहो, एवढा तोंडात टाकताच विरघळणारा एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि सोप्या कमी घरगुती साहित्यामध्ये हा लाडू तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथं लाडू बनवण्यासाठी एक पातेलं इतकं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हरभऱ्याच्या डाळीचाच पिठाचा वापर करायचा शक्यतो लाडू बनवण्यासाठी. तर इथं हरभऱ्याच्या डाळीच्या पिठामध्ये एक चमचाभर इतकी मी हळद घालून घेतली होती. तर हळद घालून घेतल्यानंतर आता मी तुम्हाला पहिली टीप सांगते काय करायचं. या पिठामध्ये तुम्हाला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. मंडळी, काय राहतं माहिती आहे का, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं त्यामुळे थोडंसं पीठ हे चिकट राहतं, पण चिकट पीठ असतं ना ते चिकट पीठ आपल्या हाताला जाणून येऊ नये म्हणून असं थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर चांगल्या पद्धतीने हे मी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ मळून घेते. कारण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण तुम्ही शेव काढता शेवग्या वाटं त्यावेळेस मग त्या शेवेमध्ये थोड्याशा गाठी गाठी अशा आढळून येतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, तर ही पहिली टीप मी तुम्हाला सांगितली, थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. आता मी तुम्हाला लगेचच दुसरी टीप पण सांगून देते. तर काय करायचं, दुसरी टीप आपली असणार आहे, पीठ मळून घेतल्यानंतर ते काय करायचं, थोड्या थोड्या त्या पिठामध्ये ज्या गाठी राहिलेल्या असतात ना पीठ मळून, त्या गाठी तुम्हाला अशा छान अशा हाताने फोडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या तुम्ही पिठाच्या गाठी व्यवस्थित फोडाल ना तेवढे तुमचे लाडू एकदम परफेक्ट असे बनणार आहेत, शेवसुद्धा छान अशी निघणार आहे. जेवढ्या तुम्ही पिठाच्या गाठी चांगल्या पद्धतीने फोडाल ना ते पीठ जास्त सैलसर होतं आणि सैलसर पीठ झाल्यामुळे त्याच्या गाठी अजिबात त्या पिठामध्ये राहत नाहीत आणि आढळूनसुद्धा येत नाहीत. त्यामुळे शेवसुद्धा इझिली छान निघली जाते आणि शेव चांगली निघली म्हणजे लाडू चांगले बनले. तर पीठ मळत असताना व्यवस्थित पीठ मळत असताना काळजी घ्यायची की गाठी व्यवस्थित चांगल्या फुटल्या पाहिजेत पिठाच्या. जर गाठी राहिल्या तर ते व्यवस्थित लाडू पण छान बनणार नाहीत आणि शेवसुद्धा तुमची चांगली निघणार नाही. गाठी तुम्हाला याकरता फोडायच्यात, ज्यावेळेस पण तुम्ही हे पीठ शेवग्यावाटं घालतात आणि शेवगा वळायला जातात आणि शेव पाडायला बघतात, तेलामध्ये सोडायला बघतात, त्यावेळेस तुम्हाला शेवगाच फिरत नाही. शेवगा न फिरल्यामुळे तुमच्या हाताला पण त्रास होतो आणि ते हात असे लाल लाल उठायला लागतात. तर असं होऊ नये म्हणून एकदम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचं सैलसर पीठ असल्यामुळे ते शेवगा पण तुम्हाला ओळायला सोपा पडतो आणि हाताला पण तुमच्या त्रास होत नाही. अशी मस्त अशी शेव तुमची परफेक्ट अशी बनवून तयार होते आणि पीठसुद्धा सैलसर मळलं जातं. तर पहा, एकदम गाठ कुठेसुद्धा दिसत नाही, एकदम व्यवस्थित असं पीठ मी हे गाठी फोडूनसुद्धा घेतल्या आहेत आणि व्यवस्थित सैलसर पीठ मळूनसुद्धा घेतलेलं आहे.
तर लगेचच आता आपली पुढची कृती करायला घेऊयात. तर तिसरी टीप आपली काय असणार आहे, ज्याच पातेल्याने तुम्ही डाळीचं पीठ घेतलं त्याच पातेल्याने तुम्हाला पाकासाठी सपट पातेलं तुम्हाला इतकं साखर घ्यायची आहे. आता साखर घेतल्यानंतर त्याच पातेल्याने तुम्हाला अर्ध पातेलं तरी तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. साखर आणि पाणी चांगल्या पद्धतीने घालून घेतल्यानंतर लगेचच आता गॅसवरती चढवायला घ्यायचं. तर लगेच आता मी इथे साखर पण वितळून घेतलेली आहे, पाहू शकता इथे. आता साखर आपली चांगल्या पद्धतीने वितळतीये म्हणजे आपल्याला इथे पाक थोडासा कच्चा ठेवायचा आहे, कारण पाक तुम्हाला एकतरी बनवायचा आहे. पाक जास्त पण कडक नाही करायचा, नाहीतर तुमचे लाडू एकदम कडक बनतात. तर इथली तिसरी प्रोसेस थोडीशी लक्षपूर्वक करायची. आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपण मस्त पीठ मळून घेतलं होतं, ते पीठ आता आपण शेवग्यावाटं घालून छान अशी शेव काढून घेणार आहोत. जोपर्यंत आपला एकतारी पाक बनत नाही तोपर्यंत आपली इकडे शेवसुद्धा काढून होईल. तर काय करायचं, शेवासाठी तुम्हाला फक्त एक ताटलीचा वापर करायचा आहे, ती पण एकदम बारीक अशी. पहा दाखवतीये त्या पद्धतीने तुम्हाला शेवग्याला एकदम बारीक अशी ताटलीचा वापर करायचा आहे. ही झाली चौथी टीप. तर एकदम बारीक तार घेतल्यामुळे अगदी हवी तशी तुम्हाला शेव काढता येते. एकदम बारीक हवी तर बारीकसुद्धा काढता येते, मोठी शेव काढायची असेल तर मोठीसुद्धा तुम्ही ताटली इथे वापरू शकता. तर काय केलंय, चांगल्या पद्धतीने शेवग्याला मी ताटली अशी जॉईन करून घेतलेली आहे. आता आपण या शेवग्यामध्ये छान असं पीठ घालून घेणार आहोत. पीठ तुम्हाला बघू शकताय व्हिडिओमध्ये दिसतंय की किती सैलसर पीठ झालेलं आहे. तुम्हाला अजिबात इथे गाठसुद्धा दिसत नाहीये. पीठ किती मस्त असं मी मळून घेतलेलं आहे. असंच पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमची व्यवस्थित शेव निघली जाणार. शेव निघली चांगली तर लाडूसुद्धा परफेक्ट बनणार. तर चला शेव आता चांगली आपण काढून घेऊयात. शेवग्यावाटं पीठ चांगलं घालून घेतलं होतं. आता कढईमध्ये इकडे लगेचच साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. आता तेल गरम झालं ते कसं ओळखायचं, थोडंसं पिठाचा गोळा त्यामध्ये घालायचा, बुडबुडे आले म्हटलं की आपलं 100% तेल असं तापलेलं आहे. तर तापायला तेल ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तेल जास्त पण कडक नाही करायचं, नाही तर शेव सगळी करपून बसेल. मीडियम गॅसवरती शेव ही काढून घ्यायची. पहा शेवगा फिरवतीये तर माझ्या हाताला अजिबात त्रास नाही झाला. इझी शेव फिरवून घेतली मी. एवढी म्हणजे अलगद सैल मला वाटत होतं ना, अजिबात हाताला मला जडसुद्धा वाटत नव्हता तो शेवगा फिरवताना. एकदम म्हणजे जसं आपण कुरवड्या वळतो ना शेवग्या वाटं, तशाच आपल्याला ही शेव अशी काढायची आहे. पण थोडीशी म्हणजे अशी लांबून पसरवायची आहे तेलामध्ये, तेव्हा ती व्यवस्थित निघली जाते. लाडू बिघडण्याचं एकमेव कारण म्हणजे तुम्ही घेतलेलं लाडवाचं साहित्य. लाडवाचं साहित्य तुमच्याकडून जर थोडंसं कमी जास्त झालं, कमी जास्त वापर केला त्याचा, तर तुमचे लाडू 100% बिघडणार. जर तुम्ही योग्य प्रमाण वापरून हे लाडू कमी साहित्यामध्ये कमी प्रमाणात जर बनवली तर तुमचे 100% लाडू बिघडणार नाहीत. तुम्हाला सगळी स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ अजिबातसुद्धा स्किप करू नका. थोडासुद्धा व्हिडिओ स्किप केला तर लाडू कसे बनवायचे अजिबात समजणार नाही. सगळं स्टेप बाय स्टेप कोणत्या कोणत्या टीप वापराव्या सगळं या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका आणि शेव तर अजिबात कच्ची ठेवू नका, नाहीतर कच्ची शेव ठेवली तर एक तर हरभऱ्याच्या डाळीचे लाडू आहेत आणि ते पचायला एवढे जड जातील तुम्हाला, त्यामुळे कच्ची शेव अजिबात काढू नका, गडबड करू नका. शेव पलटी करत असताना थोडीशी सावकाश करा, नाहीतर तेलाचे शिंतोडे अंगावरती उडून सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे ही प्रोसेस करताना थोडीशी काळजीपूर्वक करा. तर चला अशा पद्धतीने तुम्हाला दुसरी सुद्धा शेव मी काढून दाखवलेली आहे. तर आता तुम्ही इथे तळायच्या साईडला जी चाळणी ठेवली आहे शेव काढायची ती पाहू शकताय. ती चाळणी तुम्हाला छोटी दिसत असेल आणि नंतर पाहिलं तर तुम्हाला मोठी दिसत असेल, तर ते कशामुळे सांगते. तर काय केलं माहिती आहे का, अगोदर शेव काढायला मी बारकी चाळणी घेतली होती आणि ती मला कमी पडली शेव टाकायला, त्यामुळे मी ते मोठ्या चाळणीचा वापर केलेला आहे. म्हणजे ती भरपूर सारी शेव या मोठ्या चाळणीमध्ये बसली जाते. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण शेव काढून घेते आणि छान पद्धतीमध्ये तुम्हाला ही शेव काढून दाखवलेली आहे. तुम्हाला योग्य पद्धतीमध्ये योग्य प्रमाण वापरून हे लाडू बनवून दाखवणार आहे, त्यामुळे अगदीच रेसिपी कंटिन्यू करा. तर चला अशा पद्धतीने संपूर्ण शेव माझी काढून सुद्धा झालेली आहे. तर पहा किती व्यवस्थित मस्त गाठी तर अजिबात शेवामध्ये आढळल्या नाहीत तुम्हाला, किती व्यवस्थित शेव काढलेली आहे. तर आता इथे शेव काढलेली तेलामधली तुम्हाला एक मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्या पातेल्यामध्ये ही काढलेली संपूर्ण शेव तुम्हाला टाकून घ्यायची आहे. आता शेव चांगली तुम्हाला जेवढी हाताने तुम्हाला बारीक करता येईल ना, जेवढी करता येईल तेवढी बारीक करायची आहे, कारण या शेवेला तुम्हाला मिक्सरमध्ये काढायचं आहे. कारण हाताने अगोदर जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक शक्यतो करून घ्यायचं आहे. जेव्हा पण तुम्ही शेवाचे लाडू बनवतात त्यावेळेस शेवाच्या लाडूमध्ये अशी शेव दिसून येते आणि ती पाक न पिल्यामुळे ते कडक लाडू असतात, त्यामुळे ती शेव अशी कचकच लागते दाताखाली. असं होऊ नये, तुम्हाला अगदी मऊ छान असं तोंडात टाकताच विरघळणारा शेवाचा लाडू हवा असेल तर ही प्रोसेस नक्की करून पहा. तर पाचवी टीप आपली असणार आहे की तोंडात टाकताच विरघळणारा असा मऊ लुसलुशीत जर शेवाचा लाडू बनवायचा आहे तर तुम्हाला ही प्रोसेस करणं अगदी आवश्यक आहे. चांगलं जेवढं चोळणं होईल तेवढं हाताने शेव बारीक चोळून घ्यायची आणि नंतर ती शेव दाताखाली कचकच लागू नये म्हणून मिक्सरमध्ये काढून घ्यायची. आता मला हाताने जेवढी शेव बारीक करता येईल तेवढी मी बारीक करून घेतलेली आहे. तर आता या शेवेला तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, बारीक करते वेळेस पण जास्त पण बारीक पिठासारखी नाही करून टाकायची तुम्हाला शेव, थोडीशी म्हणजे मोठी मोठीच ठेवायची आहे, म्हणजे ती कचकच लागू नये म्हणून ती मिक्सरमध्ये काढायची आहे. तर पहा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवतीये मी आणि शेवसुद्धा बारीक केलेली दाखवतीये. तर या पद्धतीमध्ये तुम्हाला ही शेव बारीक करून घ्यायची आहे. तर आता मी छान पद्धतीने शेव बारीक करून घेतलेली आहे. राहिलेली शेवसुद्धा याच पद्धतीने मी बारीक करून घेणार आहे. तर पहा अशा पद्धतीने सगळी शेव मी मिक्सरमध्ये बारीक पण नाही आणि लय मोठी पण नाही, अशी मीडियम अशी शेव मी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे. केवळ दाताखाली कचकच लागू नये म्हणून मी ते शेव मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तुम्हाला जर शेव तशीच आवडत असेल तर तुम्ही थोडी थोडी तशीच हाताने चांगली चोळूनसुद्धा पाक टाकू शकता, पण ते खूप कचकच लागतं दाताखाली म्हणून. तर पाकसुद्धा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला सांगितलं होतं मी अगोदरच पाक थोडासा कच्चाच ठेवायचा आहे, एक तारी नाही बनला तरीही चालेल. तर चला आता इथे मी चांगली शेव बारीक करून घेतली, त्यामध्ये विलायची पूड घालून घेतलेली आहे. तुम्ही ना तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतात बरं का, खूप छान फ्लेवर येतो त्याने सुद्धा. पण मी फक्त इथे साधी सिंपल लाडवाची रेसिपी बनवते, त्यामुळे फक्त विलायची पूड घातली आहे, म्हणजे छान फ्लेवर यावा माझ्या लाडूला त्यामुळे. तर इथे पाक तयार करून घेतला होता आणि शेवसुद्धा बारीक करून घेतली होती विलायची पूड घालून. तर चांगल्या पद्धतीने इथे पाक घालून घेतला आहे आणि चांगलं मिक्स करून घेते आणि जसं लागेल ना तसा पाक पुन्हा पुन्हा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मला जेवढा पाक लागलेला आहे तेवढा म्हणजे संपूर्ण पाक जसा जसा आटत राहील ना तसं तसं मी यामध्ये टाकत गेले आणि छान पद्धतीने हे बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे लाडवाचं. तर पहा इथे छान पद्धतीमध्ये हे चांगलं असं पाक मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान पद्धतीने या शेवामध्ये पाकसुद्धा तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित चांगल्या पद्धतीने इथे मुरलेला सुद्धा आहे. तर आता गोल गोल छान असं मस्त लाडू बांधून घ्यायचे आहेत. हाताने गोल गोल गोळे करून घ्यायचे आणि व्यवस्थित हातानेच तुम्हाला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर पहा इथे मी जास्त मोठा पण ठेवला नाही आणि जास्त छोटाही बांधला नाही, व्यवस्थित असा मीडियम असा लाडू मी बांधून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, मी योग्य प्रमाण तुम्हाला सांगते तेव्हा तुमचे लाडू परफेक्ट बनणार आहेत. तुमचे लाडू बिघडण्याची सुद्धा कमी चान्सेस असतात. तर लाडू बनवण्याचं खास पद्धत मी तुम्हाला सांगते. तर काय केलं आहे तुम्ही नीट व्हिडिओमध्ये लक्ष देऊन ऐका. तर एक पातेलं डाळीचं पीठ घेतलं होतं मी अगोदर आणि नंतर ज्या पातेल्याने मी डाळीचं पीठ घेतलं होतं त्याच पातेल्याने मी सपट पातेलं इतकी साखर घेतली होती आणि त्याच पातेल्याने मी अर्ध पातेलं पाणी घेतलं होतं. तर इतपत तुम्हाला लाडवाचं प्रमाण समजलं जर असेल तर तुम्ही ही लाडू या पद्धतीमध्ये नक्की बनवून पहा. तुमचे लाडू 100% सांगते अजिबात बिघडणार नाहीत आणि एक नंबर लाडू बनतात बरं का. तुम्ही एकदा जर ही शेवाचे लाडू बनवून बघितले ना तर तुम्ही कधीही बनवा हो. लक्ष्मी असो, दिवाळी असो, दसरा असो, गणपती असो, रक्षाबंधन असो. तसं तर मी ही लाडूची रेसिपी रक्षाबंधनलाच बनवली होती, पण काही हेल्थ इश्यू असल्यामुळे ही रेसिपी अपलोड करायला मला थोडासा लेट झालेला आहे. तर अशा पद्धतीने चांगले मी तुम्हाला लाडू बनवूनसुद्धा दाखवले आहेत आणि एकूण टोटल माझे एक पातेले डाळीच्या पिठामध्ये 18 लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर पहा इथे हा लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. एक नंबर झालता बरं का चवीला आणि खरंच खूप खूप भन्नाट टेस्ट होती याची. आता तोडून दाखवते तुम्हाला हा लाडू मी. एक नंबर तुम्ही बघू शकता, एवढा सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारा असा शेवाचा लाडू बनवून तयार झालेला आहे. ही रेसिपी खास करून मला माझ्या आईने शिकवली होती आणि आज मी तुमच्यासोबत सादर करते. मला खूप छान वाटतंय की रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी मस्त शेवापासून बनवलेली कशी वाटली लाडूची रेसिपी नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आजचा जरा जरी आवडला असेल मनापासून एक लाईक नक्की करून घ्या आणि चॅनलवरती नवीन लोक पहिल्यांदा माझं चॅनल पाहत असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूचं बेल आयकन पण प्रेस करायला अजिबात विसरू नका. म्हणजे पुढची जी रेसिपी येणार आहे त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील आणि शेअर करायला अजिबात विसरू नका तुमच्या नातेवाईकांबरोबर.